निवडणुकीची सोडत आता जाहीर झालेली आहे. शिवसेनेची भूमिका काय असणार आहे? किती जागा लढवल्या जातील युती किंवा स्वबळावर काय भूमिका असेल?
प्रश्न करून हे करायचं का डायरेक्ट?
नाही, चालू.
सोलापूर महानगरपालिकेची आज आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे आणि आरक्षण सोडत जाहीर झाल्याच्या नंतर आता निवडणुकीची सगळी तयारी ही चालू झालेली आहे. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मागे काही दिवसाखालीच बैठक घेऊन सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सूचना दिली आहे की ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि या ठिकाणी आपल्याला त्या कार्यकर्त्यांना बळ द्यायचं आहे, कार्यकर्त्यांना निवडून आणायचं आहे. नेत्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते हे जीवाचं रान करत असतात. आता ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे अशी सूचना आमच्या नेत्यांनी दिल्यामुळं या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील याकरिता संपूर्ण शिवसेना ही तयारी लागलेली आहे. माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता देखील सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाचं पालन करून सोलापूर शहरामध्ये आज एकही आमदार ज्यावेळेस नव्हते किंवा महानगरपालिका ही दोन हजार बावीस नंतर नगरसेवक या ठिकाणी नव्हते आणि या तीन वर्षाच्या काळामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना कोट्यावधीचा म्हणजे पन्नास कोटीपेक्षा जास्त निधी या ठिकाणी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला दिला आणि त्या माध्यमातून अनेक प्रभागामध्ये अनेक प्रभागामध्ये या ठिकाणी कामं झाली. ज्या ठिकाणी नगरसेवकांच्या माध्यमातून कामं होऊ शकत नव्हती त्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी कामं झालेली आहेत. त्या कामांच्या आधारावरती शिवसेना यावेळेस एक युवकांना संधी निर्माण करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रभागामध्ये त्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण आवर्जून कामं केलेली आहेत, जनतेची कामं केलेली आहेत, त्या ठिकाणी आपण आव्हान करतोय जनतेला की काम बघून मतदान द्या. काय अनेक वेळा असं होतं की मतदान मला निवडून दिल्यानंतर आम्ही काम करू, परंतु माझ्या कार्यकर्त्यांनी अनेक प्रभागामध्ये अनेक विभागामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे जर आमचा कार्यकर्ता हा नगरसेवक नसताना आपल्या जनतेचे एवढे कामं करू शकतो तर नगरसेवक आपण केल्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने सोलापूरचं नंदनवन झाल्याशिवाय आणि जे सोलापूरला बेरोजगारी आहे किंवा जे काय I T कंपनीचे प्रश्न आहेत हे तर नक्कीच आपल्याला सुधारतील आणि ते मिळतीलच, परंतु आपल्या प्रभागामध्ये आपल्या घराजवळ ज्या ज्या काय अडचणी आहेत त्या अडचणी या युवकांच्या सामान्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या पूर्ण होतील असा मला विश्वास आहे. भविष्यामध्ये आपल्याला महानगरपालिकेवर भगवा फडकवून सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्याला महापालिकेवरती भगवा फडकवायचा आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं कार्यकर्ते तयारीला लागलेलो आहे. एक खरं तर महाविकास आघाडीच्या काळामध्ये शिवसेना ज्यावेळेस म्हणजे महाविकास आघाडी होती आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सत्ता होती, त्यावेळेस विरोधी पक्षनेता स्थायी समितीचा त्या ठिकाणी काही टेक्निकल इश्यू झाले, परंतु परिवहन अशा अनेक गोष्टींच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यावेळेस कार्यकर्त्यांना ताकद दिली. विरोधी पक्षनेत्याच्या विषयात असू द्या किंवा स्थायी समिती देखील आम्ही अनेक पक्ष मिळून या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, त्यातून विकासाचा प्रयत्न केला. एकनाथजी शिंदे साहेब यांचं वैयक्तिक लक्ष हे संपूर्ण सोलापूरवरती आहे, त्यांची इच्छा आहे आणि ती आम्ही कार्यकर्ते म्हणून ती इच्छा नक्की पूर्ण करू.
भाजपकडून असं बोललं जाते.